मुळात कसं आहे की महाराष्ट्रीयन माणूस म्हटला की त्याने नोकरी करावी, नऊ ते पाच हा जो काही आपला नेहमीचा शिरस्ता आहे तोच अंगीकारावा आणि त्यातून मग तीस तारखेला जो पगार येतो त्यात घर चालवावं.
हम्म.
ही संकल्पना, ही चौकट मोडून ह्या सगळ्या उद्योगाकडे वळण्याचं कसं काय तुम्हाला सुचलं?
उद्योगाकडे कसं वळायचं, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. बऱ्याचशाच मराठी फॅमिलीमध्ये तो नोकरी करण्याकडे जोर असतो वगैरे, पण खरं सांगायचं झालं तर माझ्या वडिलांनी, म्हणजे आमच्या काटकर फॅमिलीमध्ये आमच्या वडिलांनी, जे त्यांच्या बनी भावंडामध्ये सर्वात लास्ट आहे, दहाव्या नंबरला आहे, फॅमिलीमध्ये पहिली नोकरी कुणी केली तर ते त्यांनीच केली. म्हणजे ते फर्स्ट जनरेशन एम्प्लॉय होते, आम्ही फर्स्ट जनरेशन एंटरप्रेनर्स आहोत.
एंटरप्रेन्योर.
<laughs> म्हणजे नोकरी का करावी लागती ती त्यांनी का केली, त्याच्यामुळे ते आम्हाला बघायला मिळालं न समजायला मिळालं. आणि आमचा हेतू असा काही हे नव्हता की बिझनेस करण्याचा किंवा हा करण्याचा, पण आम्हाला असं घरातनं काही फोर्स वगैरे पण नव्हता की तुम्ही नोकरी केली पाहिजे आणि हे केलं पाहिजे. कारण त्यांचा ऑब्जेक्टिव्ह फक्त एकच होता की मुलांना इंजिनियर बनवायचं. ते तर माझ्या बाबतीत होऊ शकलं नाही, कारण मी शाळेतच एवढे चांगले मार्क्स आणत नव्हतो. माझ्या रिपोर्ट कार्डवरती रेड लाईन्स खूप यायचे आणि ज्या दिवशी मला स्वतःलाच वाटलं त्या दिवशी मी शाळा सोडून दिली. आणि संजय मात्र हुशार होता, तो खूप शाळेत हुशार असल्यामुळे त्याचे मार्क्स पण चांगले होते आणि सगळं चांगलं होतं, त्यामुळे त्यांनी ते कंटिन्यू केलं. आणि मी चार वर्ष जॉब केला आणि जॉब केल्यानंतर मग मी बिझनेस करायचा ठरवला, ज्याला मी बिझनेस म्हणणार नाही पण काहीतरी स्वतःचं करायचं ठरवलं आणि ते स्वतःचं छोटंसं वर्कशॉप चालू केलं होतं. आणि मग त्याच्यातून हळूहळू हळूहळू करत एवढा मोठा बिझनेस कसा झाला कळलंच नाही ते.
जेव्हा पॅरेंट्स आम्हाला, त्यांनी आम्हाला इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये घातलं, वडील फिलिप्सला होते, तर ते त्यांच्या सिच्युएशनवरनं लक्षात येत होतं की त्यांना इकॉनॉमिकली ते झेपत नव्हतं आणि मग त्यासाठी ते आणखी काहीतरी लाईक ओव्हर टाईम करायचा किंवा आणखी काहीतरी जॉब व्यतिरिक्त करायचं हे करत होते. आणि सुरुवात रेडिओ रिपेरिंग वगैरे त्यांनी केली आणि तेच बघून ह्याला पण ते समजायला लागलं. जरी फॉर्मल एज्युकेशन त्यांनी त्यात घेतलं नाही तरी ते रोजच घरात व्हायचं, बघायचा, त्याच्यात लक्षात यायचं अच्छा हे बॅटरी ऑपरेट होतं आहे, हे असं होतं आहे, असं करत करत मग मिक्सर असू दे, रेडिओ असू दे, टी व्ही असू दे, हे रिपेअर व्हायचे आणि त्याच्यातनं अर्निंग, एक्स्ट्रा अर्निंग व्हायचं आणि त्याच्याने थोडंसं भागायचं. पण मी हे सगळं बघत होतो आणि हे बघत बघत माझ्या लक्षात आलं की आपल्याला काहीतरी कष्ट करत राहिले तरच आपल्याला सक्सेस मिळेल. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पाहिलं की जसं तुम्ही म्हटलं मराठी घरामध्ये उद्योजकता कमी जातात, पण आमच्या घरात असं कधी प्रेशरच नव्हतं, तुम्ही जॉब करा किंवा तुम्ही कसलंही प्रेशर नव्हतं. आणि मी म्हणेल ह्या फ्रीडममुळे आम्हाला आम्हाला जे कर आवडत होतं, जे करूशी वाटलं ते करता आलं आणि ते खूप फरक पडला त्याच्याने. म्हणजे प्रेशर नसेल आणि मग आपण एक्सपेरिमेंट करू लागलो की आपल्याला नवीन नवीन शिकायला मिळतं आणि आपल्याला ट्राय करायला मिळतं आणि तेच झालं. आणि हा वेगवेगळ्या गोष्टी ट्राय शिकत, वेगवेगळ्या गोष्टी करत तो कम्प्युटर वर्कशॉपपर्यंत पोचला. त्यावेळेस त्यांनीच मला सल्ला दिला की मला तर इलेक्ट्रॉनिक्सच आवडत होतं, कारण की मी सगळं घरात इलेक्ट्रॉनिक्सच बघत होतो, रिपेअरिंग वगैरे, आणि मी ठरवलं होतं की इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग करायचं. पण बारावी झाल्यावरती इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग एवढं इझिली मिळालं नाही, कारण त्याचे सीट्स लगेच भरायचे आणि पुण्याबाहेर मिळत होतं, मला पुण्याबाहेर जायचं नव्हतं. आणि त्याच वेळेस हा म्हटला की अरे कम्प्युटर्स पण नवीन दिसत आहेत आणि ते खूप प्रॉमिसिंग दिसतंय, मग आणि कम्प्युटर रिलेटेड काय आहे का बघायला लागलं. मग ग्रॅज्युएशन बी सी एस म्हणून एक कोर्स नवीन सुरू झाला होता, त्याचं एकच वर्ष झालं होतं पुण्यामध्ये, आणि त्यांनी सजेस्ट केलं की तू ते कर, इंजिनिअरिंग मिळत नसेल तर. आणि मग मी बी सी एसला ॲडमिशन घेतली, computer bachelor in computer science, साधारण एटी नाईनमध्ये, आणि तिथून माझा कम्प्युटरशी संबंध सुरू झाला.
पण आता इथपर्यंत आल्यानंतर quick heal अँटीव्हायरसचा जन्म कसा काय झाला?
तो सांगेल.
तर जसं हे कॉलेज मी करत होतो ना, तेव्हा हे ह्यांनी ते टूल्स त्याच्या कस्टमर्सचे कम्प्युटर्स क्लीन करायसाठी इन्फेक्टेड असेल तर ते टूल्स वापरायचं. आणि माझं बी सी एस झालं, मी मास्टर्स करायला लागलो. दोन्ही मास्टर्स मी वाडिया कॉलेजमध्ये केलं. दोन्हीमध्ये कॉलेजमध्ये माझं नाव ह्याच्यासाठीच पॉप्युलर होतं की हा व्हायरस असेल तर याला बोलवायचं, आणि मी टूल्सचं कलेक्शन वाढत चाललेलं. आणि मग पण मास्टर्समध्ये आम्हाला असं पण होतं की शेवटच्या सहा महिने तुम्हाला इंटर्नशिप करायची आणि कॅम्पस इंटरव्ह्यूज व्हायचे. मी त्या प्रोसेसमध्ये होतो. आम्ही अशी बोलल्यावरती हा म्हटला की अरे, म्हणजे त्या लक्षात आलं की मी आता कॅम्पस इंटरव्ह्यू झाले तर कुठेतरी प्लेस होणार, कारण शेवटी तोच पाहते एम सी एस झाला की प्लेस होऊन जॉब करायचा. मग हा म्हटला की ते म्हणजे कॅम्पस वगैरेपेक्षा आपण तू कम्प्लीट फोकस जर हे अँटीव्हायरस टूल्सच्या ऐवजी, हां म्हणजे हे जे टूल्सच्या ऐवजी तू एक कम्प्लीट प्रोडक्ट बनवलंस तर आपण म्हणजे बनवू शकत असेल तर चांगलं होईल, म्हणजे आपण त्याच्यावर फोकस करू. आणि ते होतं डोक्यात कुठंतरी बॅक ऑफ the mind, पण असं जास्त फोकस केलं नव्हतं. पण जेव्हा डिस्कशन केलं आम्ही मग कॉलेजमध्ये असताना मास्टर्सचं लास्ट इयरलाच मी त्या टूल्सच्या बदल्यात एक कम्प्लीट अँटीव्हायरस ॲप्लिकेशन बनवायचा प्लॅन केला. आणि ऑलमोस्ट मला एक दीड वर्ष लागलं, म्हणजे मी मास्टर्सचं फायनल एक्झाम होईपर्यंत घरी बसून ते इंटर्नशिप चालू असतानाच अँटीव्हायरस बनवलं. आणि quick heal हे नाईंटी फोरच्या एंडपर्यंत, म्हणजे नाईंटी फायच्या सुरुवातीपर्यंत फर्स्ट व्हर्जन आम्ही रिलीज केलं. कमांड लाईनच होतं त्याला, you I काय नव्हता, पण जेवढे पण व्हायरस भारतात सापडायचे सगळे व्हायरस तो एकदम स्मूथली क्लीन करायचा. आता
बरं, तो क्लीन करायचा. बाकीचे जेवढे कॉम्पिटिटर अँटीव्हायरस कंपन्या त्यांचे जे प्रोडक्ट होते ना ते क्लीन नाही करायचे, ते फक्त डिटेक्ट करायचे आणि क्वारंटाईन करायचे. तिथं दोनच ऑप्शन होते, क्वारंटाईन करा किंवा डिलीट करा. तुम्हाला फाईल इम्पॉर्टंट आहे, क्वारंटाईन करून ठेवा पण वापरू नका, नाहीतर मग डिलीट करा. आणि ह्यांनी ते काय पाहिलं की ते डि क्लीन का नाही करत आहे, ह्याचे टूल्स तर क्लीन करायचे, ते क्लीन का नाही करत आहे? तर नाही, त्यांचा ऑब्जेक्टिव्ह हाच होता की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करतो, तुम्हाला क्लीन करून देतो असा नव्हता. यांनी ते क्लिनिंग चालू केलं आणि त्याच्यामुळे सी कसं आहे की तुम्ही बाहेर देशातले जे प्रोडक्ट्स आहेत तिथे शंभर हजारांमध्ये टीम्स आहेत प्रोडक्ट डेव्हलप करायला. हा एकटा बसून त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये अख्खं प्रोडक्ट कसं बनवू शकेल, ते शक्यच नव्हतं. म्हणजे ह्यांनी कसं फोकस केलं की त्यांचं प्रोडक्ट जे करत नाही ते आपण करायचं.
ते आपण करायचं.
मग त्यांचे प्रोडक्ट व्हायरस डिटेक्ट करायचे पण ते क्लीन नव्हते करत. ह्यांनी क्लिनिंगचं टूल लिहिलं आणि प्रॉपर जसं अँटीव्हायरसचं जसं त्याला तो डॅशबोर्ड वगैरे असतो डॉसमध्ये का होईना त्यांनी ते असे सिम्बॉल्स वापरून वापरून ते तसं पूर्ण कंप्लीट बनवलं आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये नाव व्हायला लागलं की अरे quick heal क्लीन करतो.
कोणत्या सालची गोष्ट आहे?
Ninety five
Ninety five.
पंच्याण्णवला quick heal mark बाजारात आलं.
हो. आता मी बरेचसेच मार्केटिंगचे हे मॅनेजमेंटचे आणि थिअरीचे खूप फंडे ऐकतो की आपण वायपासून सुरुवात केली पाहिजे, असं केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आणि मी मागं जाऊन पाहिलं तर अरे आम्ही तेच केलं होतं की जसं आमचं टॅगलाईन होती की आपके पीसी में कोण रहता है, व्हायरस या quick heal. म्हणजे आम्ही त्यांनाच प्रश्न विचारला की तुझ्या पीसीत कोण राहतं, म्हणजे आम्ही वायवरतीच फोकस केला होता की आयदर quick heal राहील, quick heal असेल तर व्हायरस राहणार नाही, आणि व्हायरस आहे म्हणजे तुझ्याकडे क्विक हीलच नाही आहे.
बरोबर. quick heal आहे की नाही? <laughs> बरोबर.
कारण त्या काळामध्ये आहे ना, मी म्हटल्यासारखं बाकीचे अँटीव्हायरस व्हायरस काढत नव्हते, ते फक्त डिटेक्ट करायचे आणि क्वारंटाईन करायचे.
डिटेक्ट करायचे, क्वारंटाईन करायचे.
आम्ही काढायचो, म्हणून आम्हाला ती टॅगलाईन पण संजयलाच सुचली, प्रोडक्टचं नावसुद्धा त्यालाच सुचलं. म्हणजे मी तर एकदम असे मस्त संस्कृत शब्द वगैरे आणले होते. हा म्हटलं नाही, आता मी एवढी मेहनत घेतली, एवढं प्रोडक्ट बनवलंय, मला ते ग्लोबली न्यायचं आणि ग्लोबली न्यायचं असेल तर मला त्याला मराठी नावं आणि ही नावं नाही द्यायची, आपण असं नाव शोधूया जे ग्लोबली ॲक्सेप्टन्स त्याचा पटकनी येईल. म्हणलं ओके, नो प्रॉब्लेम. आणि मग त्यालाच ते सुचलं नाव, आणि म्हणून तर ते नाव असं पडलं ना quick heal, कारण बाकीचे हील करत नव्हते, आम्ही हील करत होतो, म्हणून ते नाव तसं सुचलं.
व्हायरस हा पाचवीला पुजलेला होता कॉम्प्युटरच्या, म्हणजे तुम्ही काहीतरी केलेलं असायचं तिकडे प्रोजेक्ट वगैरे, आणि त्यात मग ती फ्लॉपी कॉपी गेल्यानंतर दुसरीकडे गेलात तर तिकडे व्हायरस आला म्हणून ती करप्ट झाली, उघडली नाही, हे असे घोटाळे होतच असायचे. आणि त्याच्यावरती उपाय म्हणून तेवढी अँटीव्हायरसची स्ट्रेंथ नव्हती त्यावेळेला. मग त्या क्षणी तुम्हाला असं कसं काय तुम्हाला स्पार्क झालं की अँटीव्हायरस आपल्याला क्रिएट केलं पाहिजे, किंवा त्याच्या आधी हे व्हायरस शोधून काढणं हा एक मला मला त्यातलं फारसं कळत नाही, पण मला वाटतं ती फार मोठी प्रोसेस असणार आहे की व्हायरस कसा फाइंड आउट करायचा.
आणि तोही एटी नाईनच्या काळात.
हां,
हा, म्हणजे कसं आहे, इंटरनेट नव्हतं, बुक्स नव्हते. इनफॅक्ट कॉलेजला आम्हाला व्हायरसवरती टॉपिक पण नव्हता त्यावेळेस. आणि पण व्हायरसशी सामना जसा माझा फ फर्स्ट इयरला प्रॅक्टिकल्स खूप कमी होते, पण सेकंड इयरला आमचे प्रॅक्टिकल असे तीन तास आठवड्यातनं व्हायला लागले. तर बऱ्याच वेळा लॅब ही डाऊन असायची आणि आम्ही चौकशी केल्यावर कळायचं की व्हायरसनी इन्फेक्टेड आहे, त्यामुळे चालत नाही आहे, तर आता ते क्लीन झाले की मग चालू होईल. म्हणजे असं प्रॅक्टिकल बुडायचं. आणि मग मला ते असं खंत राहायची, अरे आज प्रॅक्टिस नाही करता आली. मग मी ह्याच्या ऑफिसला जायचो. पण काही दिवसांनी म्हणजे असं तिथे सुद्धा मला दिसलं की याच्याकडे आलेले रिपेअरिंगला कम्प्युटर्स कम्प्युटर नीट आहे, पण व्हायरसनीच इन्फेक्टेड असल्यामुळे तो चालतच नाही.
इन्फेक्टेड आहे.
किंवा ह्याच्या हा मला सांगायचा इथं व्हायरस व्हायरस म्हणजे हा कम्प्युटर प्रिंटआउट ह्याच्यावरनं सोडली की अल्टरनेट लाईन येते किंवा असं काय काय, म्हणजे कंप्लेंट्स असे असायचे किंवा फ्लॉपी ड्राईव्ह खूप आवाज करतो. पण हा हार्डवेअरचा असल्यामुळं ह्याला नॉलेज आणि सगळं बघितल्यावर ह्याला दिसायचं की सगळं नीट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग हे डिस्कशन व्हायचं आमच्यामध्ये. मी त्याला सांगायचो अरे हा व्हायरस आहे, जर याच्यामध्ये तो बूट व्हायरस इन्फेक्टेड फ्लॉपी असेल तर तो हेडसारखं ते शेवटचा ट्रॅक वाचायला जातो, तर आवाज करतो क्विक, ते खूप आवाज होतो. त्याच्याने होतं की वा कम्प्युटरला काय नाही झालेलं, फ्लॉपी ड्राईव्हला काय नाही झालेलं, पण मशीनमध्ये व्हायरस आहे, कम्प्युटरमध्ये व्हायरस केलं. आणि मग व्हायरसचं तिथून असं सगळीकडेच ते चॅलेंज दिसायला लागलं. आणि ह्याच्या ह्याच्या लक्षात आलं की हार्डवेअर चॅलेंजेस पण असतात कम्प्युटरला आणि मग आता व्हायरस चॅलेंजेस, मग ह्याच्यावर करायचं काय. मग त्यावेळेस कसं होतं की सगळ्यांसाठीच आहे ना कम्प्युटरच नवीन होते, तर त्याच्यात हे व्हायरस हा प्रकार असतो. म्हणजे इनफॅक्ट बरेचसे म्हणजे अज्ञान लोक तर मला असे म्हणायचे की माणसातला व्हायरस तिकडे कसा जातो, मग कसं त्यांना सांगायला लागायचं हा माणसातला व्हायरस नाही किंवा तुम्हाला खोलून दिसतो का व्हायरस, म्हणजे असे प्रश्न सुद्धा यायचे की कम्प्युटर खोलल्यावर व्हायरस दिसतो का, हा असं, किंवा ते जंतू.
हा, काही जंतू दिसतात तिथे.
म्हणजे लिटरली तो एकदम असा स्ट्रेंज टाइम होता की सगळ्यांना समजवायला की ते सॉफ्टवेअर कसं चालतं आणि तो व्हायरस हा कुठलाही असा जिवंत विषाणू नाही आहे, पण तो कोणीतरी सॉफ्टवेअर डेव्हलपरनीच केलेला एक प्रोग्रॅम आहे जो की तुम्हाला त्रास द्यायसाठी लिहिला गेलेला आहे. हे हे एक कळायलाच बऱ्याच लोकांना वेळ लागला, पण ऑफकोर्स जे शिकलेले होते त्यांना समजत होतं. तर कॉलेजमध्ये पण हे जेव्हा मला समजलं, मग अँटीव्हायरस हे समजायला लागलं की अच्छा अँटीव्हायरस सॉफ्टवेअर पण असतं आणि ते इन्स्टॉल केलं की व्हायरस जातो. पण तो काळ नाईन्टीजचा की कुठलंही सॉफ्टवेअर, ते अँटीव्हायरस सॉफ्टवेअर म्हटलं की त्याची कॉस्ट खूप होते आणि कॉस्टली असायचं आणि इंटरनेट नसल्यामुळे असं ते इझिली अवेलेबल नव्हतं. कोणतरी सप्लायर, मग त्याच्याकडे जाऊन ते बाय करायचं, ते फ्लॉपी मिळायची, मग ते टाकायचं, तर ते सगळ्यांना शक्य नव्हतं. मी सेकंड इयरलाच आम्हाला आहे ना डिबगिंग करायचं आम्हाला शिकवलं होतं की डिबग कसे करायचे प्रोग्रॅम, तुमचा प्रोग्राम चुकत असेल तर कसा कुठं चुक, तर ते डिबगिंग टूल्स डॉसमध्ये डिबग डॉट कॉम नावाची अशी ॲप्लिकेशन होतं, त्याच्यानी सर म्हटले की तुम्ही कुठल्याही प्रोग्रामला डिबग केलं की ते मला असेंब्लीत दिसतं आणि असेंब्ली सगळ्यांनाच शिकवायचे त्यावेळेस. आणि असेंब्ली खूप अवघड लँग्वेज आहे आता म्हटलं तर, पण मशीन लँग्वेजची सवय लागली होती आम्हाला. ती असेंब्लीमध्ये प्रोग्राम दिसतो. मग मी माझ्या डोक्यात दुसरंच चिडलं की हा व्हायरस घुसतो तर मग ही व्हायरस इन्फेक्टेड फाईल आहे किंवा फ्लॉपी आहे, तर आपण डिबगनी त्यालाच पहिलं डिबग करू. म्हणजे आणि हे जेव्हा मी केलं तेव्हा मला समजायला लागलं, अच्छा काय करतोय मशीनमध्ये, कुठे इन्फेक्ट होतोय, मेमोरीत कसे बदल करतोय, नवीन फ्लॉपी ड्राईव्ह किंवा मशीनच्या हार्ड डिस्कमध्ये काय चेंजेस करतोय, हे हळूहळू. आणि ह्याला वेळ लागला, म्हणजे असं लगेच नाही झालं. म्हणजे मी जे काही समजत नाही ते लिहून ठेवायचं की अच्छा ह्या व्हायरसने हे केलं हे केलं, मग हे इथे चेंजेस म्हणजे काय, मग याचे बुक शोधा की हार्ड डिस्कमध्ये ह्या ट्रॅकवर काय असतं किंवा मेमोरीमध्ये ह्या लोकेशनला काय असतं डॉसमध्ये, हे शिकायला बुक्स शोधा आणि जे की आमच्या सिलेबसमध्ये नव्हते. आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रयत्न करून करून ते यायला लागले मला. तर आता मला एवढं समजतंय की आपण काहीतरी सारखं एक्सप्लोअर करत राहिलो, म्हणजे नवीन काहीतरी शिकायची धडपड करत राहिलो ना की अपयश येतं, पण त्या अपयशातनं जे शिकतो आपण ते एका वेगळ्या लेवलला जातो. आणि हे सारखं करत राहिलं तर आपण काहीतरी अचीव करू शकतो. हे आता मी इझिली बोलू शकतो, पण तेव्हा मी डायरेक्ट केलं होतं आणि हे मला कोणी सांगितलं नव्हतं. आणि मग हेच मी जेव्हा ह्याला सांगितलं की असं असं मी डिबग थ्रू प्रोग्राम केलं की दिसतंय, आता मी नॉर्टन युटिलिटीज असे टूल्स असायचे किंवा डिस्क एडिटर वगैरे, त्या डिस्क एडिटरनी मी इन्फेक्टेड फ्लॉपीचं इन्फेक्शन काढून टाकायचं. आणि मग हा म्हटलं अरे वा मस्त, फ्लॉपी क्लीन झाली, मशीनचा आवाज यायचा बंद झाला. मग ह्याच्यावरती काहीतरी तू करू शकतो, पण आता तू ऑटोमॅटिक काहीतरी करायचं. तर मग मी म्हटलं ठीक आहे आता प्रोग्राम लिहू शकतो. मग मी माझा सी प्रोग्रॅमिंग पण नवीन शिकलो होतो, तर सीनी एक टूल लिहिलं, असं एक ॲप्लिकेशन कमांड लाईन टूल होते डॉस असल्यामुळे, किंवा तो एक समजा मायकल अँजेलो व्हायरस आहे किंवा जोशी व्हायरस आहे, तो कसा क्लीन करायचा आणि तो क्लीन करून फ्लॉपी हे करायचा. ते टूल्स वापरून हा कस्टमर्सचे मशीन्स क्लीन करायला लागला आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागले. सेम टूल्स मी आमच्या लॅबमध्ये नेल, कम्प्युटरच्या ऑफिस सॉरी कॉलेजच्या, आणि ते क्लीन करून दाखवले. तर सर पण खूप खुश झाले, म्हणजे की वाव, स्टुडंटनीच सगळे लॅबमधले व्हायरस क्लीन केले. सुरुवातीला मी मॅन्युअली क्लीन केले, नंतर टूल्स थ्रू क्लीन केले. तर तिथे म्हणजे असं कॉलेजमध्ये झालं माहीत झालं की इन्फेक्शन झालं की काटकरला बोलवायचं, तो काहीतरी करतो, मशीन ठीक होतं, म्हणजे अशी ती सवय लागलेली. पण मग आमचा एक प्रोफेसर होते, त्यांनी असं म्हटलं की अरे ह्याच्याबद्दल बुक्समध्ये नाही आहे, सगळ्यांना असं तू येऊन काय करतो ह्याच्यावर जर तू आम्हाला सगळ्यांना एकदा लेक्चर दिलंस, म्हणजे एक सेमिनार घेतलंस तर सगळ्यांचं नॉलेज वाढेल. कारण त्यांना असं होतं की मुलांनी काहीतरी सगळ्यांनी शिकावं जे सिलेबसमध्ये नव्हतं. मग मी मी तर स्टेजवर कधी गेलो नाही, त्यामुळे मला खूप भीती होती असल्या गोष्टीची. पण मला असं होतं की आता सांगितलंय तर करायचं. मग त्यासाठी मी आणखी तयारी करायला लागलो की स्टेजवर जाताना असं नको की मला काहीच येत नाही, म्हणून मी वाचलं. त्यात एक आठवडा घालवला असेल. मला तो लेक्चर सेमिनार अजूनही आठवतो. मी असं पोस्टर लावलेलं लॅबमध्ये सरांनी की इतक्या तारखेला स संजय सर म्हणजे संजय व्हायरसवरती लेक्चर घेणार आहे. मी सेकंड इयरला होतो, पण ते नोटीस बघून <clears throat> सगळे first year, second year, third year सगळेच्या सगळे त्या हॉलमध्ये होते. आणि मी तो सेमिनार जेव्हा दिला, त्या मी म्हणेल तो माझा टर्निंग पॉईंट होता त्या करिअरकडे, कारण की त्या लेक्चरनी मी खूप शिकलो. प्लस मला असं कळालं की यार हे खूप इंटरेस्टिंग आहे, सगळ्यांना येत नाही आहे आणि आपण अजून डीप करू शकतो. आणि मग ते डीप अभ्यास केल्यामुळं माझं करिअरकडेच म्हणजे फोकसच तिकडे गेला. नवीन व्हायरस दिसला की मी पहिला धरून आणायचो आणि त्याचं टूल लिहून टाकायचो, आणि सगळे असे मल्टिपल टूल्स होत गेले माझे, आणि ते टूल्स ह्याला सुरुवात.
आणि माझ्याकडे असे लाईनीनी टूल होते दहा पंधरा. प्रत्येक व्हायरसचा नवीन टूल बनवून द्यायचा. त्या व्हायरसच नाव लिहायचा. तो म्हणायचा kill Michael Angelo, kill Joshi, kill, असे सगळे नताश, असे प्रत्येकाचे टूल्स तो वेगळे बनवून द्यायला लागला.
हे व्हायरस हा जो काही प्रकार आहे मानवनिर्मित आहे, म्हणजे कुठल्या तरी डेव्हलपरने क्रिएट केलेला आहे. त्यांचा यातून काय फायदा होतो ते असं एखादा व्हायरस क्रिएट करतात?
हा खूप चांगला प्रश्न आहे. आणि इनफॅक्ट म्हणजे त्यावेळेस मला पण हा खूप प्रश्न होता, पण जेव्हा व्हायरसेसला डिबग करून अनालाइज करून एवढे झाल्यावर माझ्या लक्षात आलं की ते लिहिणारे जे असतील, म्हणजे त्यावेळेसचा माझा जो अंडरस्टँडिंग होता की त्यांना ऑपरेटिंग सिस्टमचं किती नॉलेज आहे, त्यांना दुसऱ्यांना त्यांच्या न कळत त्यांच्या मशीनमध्ये जाऊन तिथून दुसऱ्या मशीनमध्ये जायचं हे लिहू शकतात, हे दाखवण्यासाठी त्यांनी लिहिले गेलेले प्रोग्राम होते. त्यावेळेस असं सायबर क्राईम ॲज सच काही नव्हतं. जे काय व्हायरस होते ते सगळे काही ना काहीतरी छोटं मोठं तुमचं काम ठप्प करायचे, त्यांनी कोणालाही फायदा नाही पण नुकसानच व्हायचं. पण व्हायरस लिहिणारे असे एक दोन लोक सापडले, म्हणजे मेजरली व्हायरसेस आपल्याकडे फॉरेनवरनं यायचे, असे रशिया किंवा युरोपमधनं. तर त्यांच्या मुलाखतीत हेच निघालं की त्यांना हे शो ऑफ करायचं होतं की मी किती चांगला प्रोग्राम लिहू शकतो किंवा मी किती इथे बसून जगभर कसं जाऊ शकतो, अशा थॉट्सनी त्यांनी लिहिलेलं. आणि ते सगळे यंगस्टर्स होते असे,
अच्छा, आर्थिक फायदा काहीच नाही, फक्त एक आपलं आत्मिक समाधान मिळवण्यासाठी हे सगळं करतात.
आर्थिक फायदा काहीच नव्हता. येस, मी तुम्हाला सांगतो ना, व्हायरस म्हणजे आता एक व्हायरस असा होता त्याला कॅस्केड म्हणायचं किंवा रेनफॉल. तर तो व्हायरस मशीनमध्ये आला, हळूहळू आपण काम करत असताना एक एक अक्षर खाली पडायचं. असं वाटायचं अरे मी टाईप करतोय आणि अक्षर खाली पडतंय, लिटरली खाली पडायचे असे, आणि बॉटम ऑफ the monitor सगळे असे साठायचे.
म्हणजे तुम्ही द लिहिलं तर त्याच्यातला ॲच खाली पडून जायचा असा.
म्हणजे थोड्या वेळाने वाक्य पूर्ण झालं तोपर्यंत दचा ई खाली.
तर त्यातलं काहीतरी
हा,
आणि ते असं इंटरेस्टिंग, म्हणजे त्याच्यानंतर लोक व्हिडिओ काढायला लागले, न्यूज झाली त्याची. तुम्ही जर गुगल केलं जुने न्यूज सापडले तर ते सापडतील सगळीकडं.
कास्केड व्हायरस
हां, सगळीकडे त्याची न्यूज होती. अगदी वर्ल्ड दिस वीक वगैरे आपण बघायचो जुन्या काळामध्ये, ती इंटरनॅशनल न्यूज बीबीसी वगैरे, त्याच्यावरती पण डिस्कशन. म्हणजे हे कसं आहे ना, लोकांना पॉप्युलरिटी मिळवण्यासाठी हे असे काहीतरी वेगवेगळे उद्योग करायचे. जोशी व्हायरस होता तो, तर त्याचा बर्थडे होता पाच जानेवारी. तो एव्हरी पाच जानेवारीला इन्फेक्टेड मशीन असेल तर तो बूटच नाही व्हायचा. लिहून यायचं टाईप हॅपी बर्थडे जोशी. जो तुम्ही ते टाईप केलं हॅपी बर्थडे जोशी तर मशीन चालू व्हायचं, नाही टाईप केलं तर हो
ह्या कुठल्या जोशाने बनवलेला होता का? जोशाने लिहिलेला
पुण्यातलं.
<laughs> असे.
होता. <laughs> अच्छा, आता हे तुम्ही सगळं फाइंड आउट केल्यानंतर
पण ते त्या काळातलं तसं होतं. म्हणजे त्यांचा आर्थिक फोकस नव्हता. पण आताचं सगळं वर्ल्ड बदललंय.
हां, म्हणजे जसं जसं इंटरनेट पॅनेट्रेट झालं आणि आपण कम्प्युटरवरनं सगळे ट्रान्झॅक्शन्स करायला लागलो, credit card purchasing online, e commerce, हे सगळं जसं वाढत गेलं तसे मग जे व्हायरस आले त्याच्यात त्यांना त्या स्किलचा उपयोग करता आला की त्याच्याने ते लोकांचे गोष्टी चोरायचे. म्हणजे लॉग इन करतोय तर की keypad user name password monitor करून चोरायचं, क्रेडिट कार्ड टाईप करत असेल तर ते चोरायचं आणि त्याचं बाहेर यूज करायचं. आणि त्यांनी फायनान्शियल गेन जेव्हा सुरू झाले तर क्रॉस बॉर्डर क्राईम म्हणेल मी याला, खूपच जो जोरात वाढलं ते.